लांबपासून तिकडून आले. मोर
तर किती वेळ किती वेळ लागला चालत यायला?
तरी तीन चार तास लागले, तीन अडीच तास लागले.
यायला का?
हो.
मग आता जो रोज येव- असंच आ, तुम्ही ये जा करता?
असंच असंच आम्हाला रुटीन काय कोंडा पेंड आणि दळण काय नसलं तरी असं चालत जायला लागतं, चालत यायला लागतं.
अं, तुम्हाला आता इथं व्यवसाय काय करता, शेती वगैरे काय?
काय नाही आम्हाला. आता डोंगरात काय पिकतंय, काय डोंगरात आहे ते डोंगर.
मग हा म्हणताय कोंडा वगैरे तुम्ही आणताय, मसर आहे?
हो हो, मसरं आहे ना आमची. हो, जनावर ते ते खालीच जातो मोरगिरला.
मग दूध वगैरे घालायला कुठं जाता? मुरगीला जाता?
हो, मोरगिरला जातो.
मग आता पावसाळ्यात मग कसं होतं ना
पावसाळ्यात नाही येत, जातो असं चालत.
असं का?
हो, हेतनीच खालती आमची वाहतूकच खायत नाही खाली पावसाळी, उन्हाळी पावसाळी हीच वाहतूक आमची.
मग आता अं, जंगल आहे ग- जंगल आहे वगैरे अं, जंगल
आम्हाला रस्ता हो तर जंगल आहे की रस्ता नाही वगैरे नाही, काय नाही आम्हाला. नुसतं वाघ आहे तर गहू आहे तर शिव आहे, समजा जनावरं लई जबर आमच्याकडे आहे ते.
असं आहे का?
हो, आणि मग आम्हाला येत नाही असे आता एकल्या दुसऱ्याला भ्या वाटतंय जायला बियायला.
किती वर्ष झालं साधारण ह्या रस्ता असा आहे?